पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पाटस गावातून धक्कादायक घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याने संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी आरोपी साहिल मुलानी याला यवत पोलिसांनी अटक केली असून पुढील न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार साहिल मुलानी हा जिम चालवितो आणि शरीर सौष्ठवाच्या आड अनेक हिंदू महिलांना फसविण्याचा प्रकार त्याच्याकडून होत असल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट असून नागरिक मागणी करत आहेत, अशा मानसिकतेला आळा बसलाच पाहिजे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. दरम्यान या प्रकरणावर पुण्यातील हिंदुत्ववादी संघटनांची भूमिका काय असेल याकडे राज्यभराचे लक्ष लागले.
प्रथम मी एक हिंदू आणि एक आई म्हणून आज आपल्याशी संपर्क साधत आहे. आपले नेते हिंदुत्ववादी आमदार गोपीचंद साहेब पडळकर यांनी देखील काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं होतं आणि आपल्या मुलींबद्दल काळजी व्यक्त केली होती की आपल्या हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊच नये, त्यांनी घरी योगा करावा. त्याला अनुसरून आणि गोपीचंद पडळकर साहेबांचा हा जो निर्धार आहे हा मला देखील आवडलेला आहे. आणि आज दौंड तालुक्यातून आलेली ही खळबळजनक जी बातमी आहे ही माझ्या मनाला खूप क्लेशदायक वाटतेय मला, कारण की पुन्हा एकदा जिम ट्रेनरनी घरात घुसून, इथे मुलगी जिमला गेलेली नाहीये, जिम ट्रेनर हा शेजारी राहतोय आणि घरात घुसून त्यांनी सदर मुलीवर अत्याचार केलेले आहेत आणि हा जिम ट्रेनर जिहादी आहे. तर माझं एकच म्हणणं आणि एकच मागणी आहे की सदर पोलीस स्टेशनचे जे PI असतील, अधिकारी असतील, त्यांनी याच्यामध्ये निपक्षपातीपणे एक योग्य आणि त्या मुलीला न्याय मिळेल अशा पद्धतीने ठोस भूमिका घ्यावी. आणि आईने सांगितल्याप्रमाणे आई बरोबर त्या मुलीने संवाद साधलेला आहे, आईने सांगितल्याप्रमाणे गुन्हा नोंदवून घ्यायचा आहे, अशी माझी या ठिकाणी मी मागणी करतेय.
काही वारंवार पुण्यात हे प्रकरण होतंय, मुस्लिम तरुणांकडनं अनेक मुलींना वारंवार त्रास दिला जातो किंवा ही जी घटना आहे ती संपूर्ण समाजाला एक क्लेशदायक किंवा निराशाजनक ही घटना आहे, तर या संदर्भात नेमकं तुमची भूमिका काय असेल?
आम्ही ओरडून ओरडून हिंदू धर्मातल्या लोकांना हेच सांगू इच्छितो की अहो यांना टार्गेट दिलेले आहेत, यांना टार्गेट दिलेले आहेत, यांची जिहादी मानसिकता ही बोकाळलेली आहे आणि यांना टार्गेट दिलेले आहेत की आपल्या हिंदूंच्या मुलींना फसवा, त्यांच्याबरोबर ओळख वाढवा, त्यांच्याशी प्रेम संबंध तयार करा, त्यांना फिरायला घेऊन जा, त्यांचं शोषण करा, त्यांच्यापासून आपल्या धर्माची उत्पत्ती करा, वाढवा. हे टार्गेट त्यांना दिलेले आहेत आणि त्या टार्गेटनुसार ते बरोबर आपल्या मुलींना शिकार करतायत आणि आपल्या मुली त्याच्यामध्ये अडकत जात आहेत. आम्ही अनेक अनेक माता माऊलींना हेच सांगतोय की आपल्या मुलींना धर्माचं शिक्षण द्या, या लोकांपासून लांब ठेवा, या लोकांची मैत्री देखील करू नका. हे आम्ही ओरडून ओरडून सांगतोय आणि रोज या घटना आपल्या समोर येत आहेत. जी यवतची जी घटना आहे ती आपल्या समोर आता ताजी घटना आहे.